ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भुदरगड तालुक्यातील शेखर शिवाजी रायजादे व विघ्नेश विजय निकाडे यांची बेग कॅरियर या उपक्रमासाठी राज्यस्तरीय निवड. दिनांक 21/12/2023 ते 23/12/2023 या कालावधीत निळपण, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आयोजित केलेल्या विज्ञान प्रदर्शनामध्ये श्री मौनी विद्यापीठ गारगोटी संचलित कुमार भवन शिळवली या शाळेचा विद्यार्थी शेखर शिवाजी रायजादे व विघ्नेश विजय निकाडे या विद्यार्थ्यांनी बेग कॅरियर या नावाच्या उपक्रमाला दुसरा क्रमांक मिळाला. यानंतर 27/12/2023 ते 29/12/2023 या कालावधीत जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये शेखर शिवाजी रायजादे आणि विघ्नेश विजय निकाडे या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या बेग कॅरियर या उपक्रमाला तिसरा क्रमांक मिळाला. या उपक्रमाची राज्यस्तरीय निवड झालेली आहे. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे विज्ञान शिक्षक श्री अमरदीप महिपती पाटील सर तसेच मुख्याध्यापक राजगिरे SV व शाळेतील अध्यापक अध्यापिका मॅडम यांची प्रेरणा मिळाली. सदर दोन्ही विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यासाठी शिळोलीचे प्रथम नागरिक सरपंच सौ अर्चना नाकोजी कांबळे, पडखांबे गावचे प्रथम नागरिक सरपंच सौ लता केरबा पाटील तसेच बिद्री साखर कारखान्याचे विद्यमान संचालक श्री केरबा नामदेव पाटील तसेच विद्यार्थी, पालक, शिळोली गावचे नागरिक, पडखांबे गावचे नागरिक, शाळेचे शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी उपस्थित होते. शेवटी आभार शिवाजी पेंडलवाड मॅडम यांनी मानले. INDIACHA AWAJ NEWSसाठी गारगोटीहून शिवाजी रायजादे.
मिळायचं असेल, तुम्हाला भविष्यात कुठं संधी मिळायची असेल तर तुमची इच्छा, सुप्त राहिलेली इच्छा तुम्ही शिक्षकांच्याकडती वर्तवली पाहिजे, शिक्षकांना सांगितलं पाहिजे आणि त्यानंतर तुमच्या त्या गुणांना वाव मिळेल. यासाठी सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना माझी नम्र सूचना आहे की ज्या ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला जायचं आहे, गरुड झेप घ्यायची आहे, त्या क्षेत्रामध्ये पादांकृत करायचं आहे, त्या क्षेत्राची माहिती तुम्ही शिक्षकांना द्यावी. त्यानंतर शिक्षक तुम्हाला घडवतील. तुम्ही हिरे आहात, पण हिरा असून चालत नाही, त्या हिऱ्याला पैलू पाडावं लागतात, त्यावेळी तो चमकतो आणि ते पैलू पाडायचं काम हे शिक्षक मंडळी करत असतात. म्हणून तुम्ही सर्वजण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही शिक्षकांना सांगावे, नक्कीच ते त्याला पैलू पाडतील आणि तुमचा सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांची वेगवेगळ्या गरुड भराने तुम्ही घ्याल, त्याच्यामध्ये काही गोष्टी तुम्ही साध्य कराल आणि आपल्या पुढील आयुष्यासाठी तुम्ही सुखी संपन्न आयुष्य करू शकाल. आपल्या आई वडिलांना शेवटची जेवणात त्यावेळी ते 60 पास केलेले असतात, शेवटचे 5-10 वर्षे का असणार आपल्या आई वडिलांना सुखी ठेवायचं असेल तर तुम्ही आपापल्या क्षेत्रामध्ये काम करावं. आणि या आता राज्य राज्य पातळीवर त्यांची निवड झाली. त्या दोन्ही विद्यार्थ्यांना मी राज्य क्षेत्रावर सुद्धा इथं तिसरा जरी आला असला तर तुम्हा दोघांच्यासाठी आशीर्वाद मागतो, जेणेकरून कुमार भवन शिरोली हायस्कूलचे नाव राज्यस्तरावर पोचावं अशा.